नमस्कार. जेवण करताना पोळी भाजी भात याबरोबर ताटात जर कढी असेल तर जेवणाला मजा येते, हो ना? अशी ही कढी मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांना आवडते. पावसाळ्यात तर गरम गरम कढी प्यायला आणि कढी भात खायला आणखीनच मजा येते. पण ही कढी बनवताना बऱ्याच वेळा काहींना जमत नाही, कढी फुटते. तर आज मी ही तोंडाला चव आणणारी दह्याची कढी बनवत आहे आणि ही कढी फुटू नये म्हणून काही टिप्स पण सांगितल्या आहेत. मी ज्या ज्या पद्धतीने घरात कढी बनवते तीच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. कढी बनवण्यासाठी आपल्याला ताक पाहिजे. तर रात्री मी कोमट दुधाला दोन चमचे विरजण लावलं होतं, तर हे घट्टसर दही बनलं आहे. हे दही जास्त आहे कारण मी दोन लोकांसाठीच कढी बनवत आहे, त्यामुळे येथे दोनशे ग्रॅम दही घेतलं आहे. आता बाकीचे दही आपण बाजूला ठेवून देऊ. आता आपण या घेतलेल्या दह्याचे ताक बनवण्यासाठी त्यात एक ग्लास पाणी घालून घेऊ आणि रवीने चांगलं घुसळून घेऊ. तुम्ही येथे मिक्सरला पण फिरवू शकता. असे दही घुसळले की दह्यातील गाठी मोडतात व दही एकसारखे बनते. तुम्ही येथे बघू शकता की आपले चांगलं घट्टसर ताक तयार झाले आहे. असे ताजे ताक कढीसाठी वापरले की कढीची चव आणखीनच छान लागते. ताक हे हलकंसं आंबट पण असावं, त्यामुळे कढीची चव अप्रतिम लागते. कढीसाठी ताक आपले तयार आहे. आपण आता बाजूला ठेवून देऊ. कढी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहू. मी येथे दोन चमचे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, अद्रक घेतलेला आहे, एक चमचा बेसनपीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, मोहरी घेतली आहे, जिरं घालायचं आहे आपल्याला आणि हळद घालायची आहे, जिरं घालायचं आहे. आणि त्यानंतर एक बेडगी मिरची घेतली आहे, बेडगी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर हे सगळं साहित्य आहे आणि ताक हे घुसळून घेत ठेवलेलं आहे आपण. आणि आता थोडंसं वाटण करून घेऊया. जे हिरव्या मिरच्या चार ते पाच घेतलेल्या होत्या, दोन मि दोन चमचे काप घेतलेले होते खोबऱ्याचे आणि लसूण आणि अद्रक हे आपल्याला पाणी घालून बारीक त्याची पेस्ट बनवायची आहे. त्यात थोडंसं आपण कोथिंबीर पण घालूया आणि आता पाणी घालून आपल्याला मिक्सरला त्याचं बारीक पेस्ट बनवायची आहे. आणि हे बघा, चांगली बारीक पेस्ट आपण बनवलेली आहे, कारण कढीमध्ये आपल्याला दातांखाली खोबऱ्याचे काप लागायला नकोत आणि एक संघ आपली कढी बनली पाहिजे, एकदम मिळून येते आणि बे खोबऱ्या आणि बेसनपीठ यामुळे आपली कढी मिळून यायला मदत होते, एक संघ होते. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं, त्यात सुरुवातीला मोहरी घालून घेऊ. मोहरी चांगली तडतडली की आता जिरे घालूया. जिरे चांगले तडतडले की आपल्याला एक मिरची आहे ती मिरची घालून घेऊ आणि कढीपत्त्याची पाने पण घालून घेऊ. फोडणी चांगली खमंग झाली की कढीची चव पण खमंग बनते. आता थोडंसं पळीने आपण हलवून घेऊ. दोन मिनटं हलवलं की आता आपल्याला त्यात वन फोर्थ चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. हिंग घातल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर कढीला चव खूप छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा ऑप्शनल आहे, पण ओवा घातल्यानंतर कढी खूपच छान लागते. आणि आता बारीक केलेला आपण जो पेस्ट आहे खोबऱ्याची आणि मिरचीची ती घालून घेऊया आणि दोन मिनटं चांगलं परतून घेऊ. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. आता बघा दोन मिनटं आपलं परतून झालेलं आहे आणि एक चमचा जे बेसनपीठ घेतलेलं होतं इथं बेसनपीठ घालून घेऊ. बरेच जण दह्यामध्येच बेसनपीठ मिक्स करतात, परंतु मी नेहमी फोडणीमध्येच बेसनपीठ टाकते. असं केल्याने आपलं बेसनपीठ पण खमंग भाजलं जातं आणि कढीला अजून खमंग टेस्ट लागते. तर आता इथे बेसनपीठ चांगलं भाजलेलं आहे, तर आपण आता अर्धा चमचा हळद घालून घेऊ आणि थोडंसं परतून घेऊया. आता हे आपलं चांगलं फोडणी चांगली परतलेली आहे आणि आता इथे आपण जे ताक घुसळून ठेवलं होतं ते ताक घालून घेऊया. तर आता इथं इथं मी गॅस बंद केला होता ताक घालताना, कारण आपण ज्या कढईत बनवतो ती कढई स्टीलची आहे आणि स्टीलचं टेम्परेचर हे जास्त होतं कधीकधी आणि थ जे ताक होतं ते थंड म्हणजे गार होतं आणि गार आणि गरमचं कधीकधी रिॲक्शन होऊन आपली कढी फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे कधीही नेहमी आपलं ताक घालताना फोडणीमध्ये ताक घालताना ही गॅसची फ्लेम बंद ठेवायची आणि मग घालायचं. आणि नंतर मी गॅस सुरू केला आणि नंतर आता आपल्याला हे सतत कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. पळीने आपल्याला जोपर्यंत आपली कढी उकळत नाही तोपर्यंत असंच क ढवळत राहायचं आहे कढी आणि गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आहे. एकदम लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला हे कढी अशीच ढवळत राहायची आहे. सतत हलवत राहायचं पळीने की जेणेकरून आपली कढी फुटणार नाही. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवा आली का तुमच्या, की मी इथे मीठ पण घातलं नाही, कारण मीठ घातल्यानंतरसुद्धा कढी फुटू शकते. त्यामुळे क कढी उकळण्याच्या आधी कधीच कढीला मीठ घालायचं नाही. आता हे सगळं सतत हलवत राहिल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं लागतात आपल्याला हे कढी ह सतत ह उकळण्यासाठी. सतत हलवत राहायचे पंधरा ते वीस मिनटं आणि पंधरा ते वीस मिनटानंतर आपली कढी बघा आता उकळायला लागलेली आहे आणि आता चांगली कढी उकळते आहे बघा. आता इथं आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ, कारण मीठ मी अगोदर घातलेलं नव्हतं. आणि इथे बघा अजिबात कढी फुटलेली नाही, व्यवस्थित छान झालेली आहे, एक संग झालेली आहे. आणि आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि बघा मा आमच्याकडे थोडंसं पातळ कढी लागते आणि चांगली च चमचमीत अशी चटपटीत लागते, त्यामुळे इथं मी मिरची आणि ही व्यवस्थित घातलेली आहे. आणि अशी व्यवस्थित छान पातळसर कढी छान लागते, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. आणि बघा आता व्यवस्थित छान कढी उकळली आहे. आता इथं पाच मिनटं आपण कढी अशीच उकळून देणार आहोत.
आणि आता इथं कढी फुटणार नाही. एकदा कढी उकळली की ती फुटणार नाही, त्यामुळं एकदम व्यवस्थित कढी बनलेली आहे. आणि बघा व्यवस्थित आपण क कढी एका बॉलमध्ये काढून घेऊया. आणि ही कढी भाताबरोबर किंवा गरम गरम पावसाळ्यामध्ये गरम गरम पिण्यासाठी छान लागते, भात कढी छान लागते खाण्यासाठी. पोळी भाजीबरोबरही तुम्ही कढी खाऊ शकता, किती खूप छान लागते. आणि कढी कढी ताटात असेल तर वा जेवण प पूर्ण असल्यासारखं वाटतं. तर या पद्धतीने तुम्ही कढी नक्की बनवून बघा. जरी यापूर्वी तुम्ही कधी कढी बनवलेली नसेल तरीसुद्धा न चुकता ही या या पद्धतीने तुम्ही न चुकता कढी बनवू शकता. तुमची कढी कधीही फुटणार नाही. या काही टिप्स आहेत ज्या तुम्ही फॉलो करा, तुमची कढी कधीही बिघडणार नाही. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल्सवर नवीन असाल तर varsha's cakes and artsy या चॅनलला सबस्क्राईब करा.